नमस्कार. वाचन संस्कृतीच्या या भागामध्ये आपण आज पुढे जाणार आहोत. वाचनाने काय होतं हे सगळ्यांना माहीत आहे, पण त्याच्यासाठी आधी वाचावंच लागतं. वाचल्याशिवाय काही होऊ शकत नाही. वाचनाची सुरुवात आपण मागच्या भागात पाहिलं, सकाळी पावणे सहाला आपण उठायचं आहे, म्हणजे तयार होऊन बसायचं आहे आणि पावणे सहा ते सहा या वेळेमध्ये आपल्याला वाचन करायचं आहे. आपण सुरू केलेलं आहे वाचन. मग वाचन सुरू केल्यावर आपण कसं वाचायचं आहे, किती वेळ वाचायचं आहे, हे ज्याच्या त्याच्या आवडीचा आणि छंदाचा भाग आहे. छंद एकदा लागला की तो आपल्याला आयुष्यभर आनंद देतो. छंदामधून आनंद मिळतो, आनंदातून मग आपण सुखाच्या पायवाटेकडे जातो, समाधानाकडे जातो. सुख असेल, समाधान असेल तर जीवनामध्ये शांतीचा अनुभव येऊ लागतो. आणि ही शांती जर मिळवायची असेल, ही मानसिक शांती आहे, ही वैचारिक शांती आहे. या आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला क्षणभर विरंगुळा हवा आहे. विरंगुळा म्हणजे तो मोकळ्या हवेमध्ये आपण जसं श्वास घेतो, ज्या ठिकाणी मोबाईल चालणार नाहीत, नेटवर्क असणार नाही, रेंज असणार नाही, फक्त निसर्ग आणि आपणच आहोत, अशा मुक्त जीवनाचा अनुभव जर घ्यायचा असेल तर त्याची सुरुवात आपल्याला आता वाचनापासून करायची आहे. काय वाचावं हे ज्याच्या त्याच्या प्रकृतीवर अवलंबून आहे. पिंडे पिंडे मतिर्भिन्नः कुंडे कुंडे नवंपया असं सुभाषितकाराने म्हटलेलं आहे. प्रत्येक विहिरीच्या पाण्याची चव जशी वेगळी असते, तसं प्रत्येक व्यक्तीच्या बुद्धिमत्तेचा, आकलनाचा आवाका, त्याची क्षमता, बुद्धिमत्ता ही निश्चितपणे वेगळी आहे. व्यक्ती तितक्या प्रकृती आपण म्हणतच असतो. म्हणून वाचायला आपण सुरुवात केली पाहिजे. मग वाचल्याने काय होतं, तर वाचल्याने अनेक गोष्टी घडतात. आपण एका एका गोष्टीचा इथं थोडक्यामध्ये विचार करणार आहोत. आपल्याला व्हिडिओ खूप मोठा करायचा नाही, अगदी कमी वेळामध्ये वाचनाचे काही फायदे आहेत का, काही लाभ आहेत का, आम्हाला त्याच्यापासून काही मिळणार आहे का, याचा जर विचार केला तर वाचनाने सगळ्यात उत्तम जर आपल्याला काय मिळणार आहे, साधणार आहे, तर भाषा कौशल्य प्राप्त होतं. आपल्या मुखातून, आपल्या बोलण्यातून, आपल्या संवादातून, आपल्या विचाराच्या प्रक्षेपामधून आपण जेव्हा विचार प्रक्षेपित करतो शब्दाच्या माध्यमातून, तेव्हा आपल्याकडे भाषा कौशल्य येत असतं. आणि एकदा भाषा कौशल्य आपल्याला प्राप्त झालं की मग सुटसुटीत वाक्यरचना ही आपल्याला लाभत असते. आणि मग त्या वाक्यरचनेचं कौशल्य कसं करावं, वाक्यरचना कशी असावी, या सगळ्या गोष्टी आपल्याला प्राप्त होत असतात. संभाषण कौशल्य प्राप्त होत असतं. आणि भाषा कौशल्य हे केव्हा प्राप्त होत असतं, जेव्हा आपण नियमितपणाने काही शब्दांचा ठासून प्रयोग करतो, जाणून बुजून प्रयोग करतो आणि मग त्या भाषेची एक रचना तयार होत असते. रेल्वेचे रूळ जेव्हा अंथरले जातात ते टाकले जातात तेव्हा ते अगदी करकचून आवळले जातात, ठासून बसवले जातात. त्याच्यावरून धावणारी मालगाडी असो, प्रवाशांची रेल्वे गाडी असो, तेव्हा ते रूळ जागा सोडत नाहीत. त्याप्रमाणे कोणताही प्रसंग आला, एका माणसापुढे बोलायचे, दोघाशी संवाद करायचा आहे, अनेकाशी संवाद करायचा आहे, तरीही आपल्याला भाषा कौशल्य प्राप्त होत असतं. आणि मग दुसरा जर आपण अनुभव घेतला की वाचनापासून आणखीन काय मिळणार आहे, तर माझ्या दृष्टीनं असं एक मत आहे, माझं वैयक्तिक मत आहे, प्रत्येकाची मतं वेगळी असू शकतात. जीवन समृद्ध बनतं. आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये येणारे जे काही अनुभव असतात त्या अनुभवाची पाठराखण करण्यासाठी ते अनुभव तत्वज्ञानाच्या कसोटीवर, निसर्गाच्या चिंतनाच्या कसोटीवर, समाजाच्या काही आधारित ज्या कसोटी आहेत समाजाच्या, त्याच्यावर घासून पुसून घेतल्यानंतर आपल्या जीवनाला समृद्धपणा येत असतो. जीवन समृद्ध म्हणजे काय आहे? पैसा अडका गाडी बंगला ते नाही. जीवन समृद्ध करण्याची व्याख्या मला एक वेगळ्यापणाने आज आपल्याला सांगायची आहे की आपल्याला समाधान मिळालं पाहिजे. दैनंदिन जीवनामध्ये सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत आपल्याला आनंदाचा असा अनुभव येत गेला पाहिजे. आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे. घराच्या बाहेर पाऊल टाकलं की सगळं जग आनंदाने भरलेलं आहे आणि भारलेलं सुद्धा आहे, असा आपल्याला अनुभव पदोपदी आला पाहिजे. म्हणजे जगाकडे पाहत असताना खुल्या दिलाने, खुल्या मनाने पाहिलं पाहिजे. आणखीन आपण जर विचार करू लागलो तर जसजसं आपलं वाचन पुढे पुढे जात राहतं, आणि मला सांगायला आवडेल, वाचन हे विविधांगी स्वरूपाचं असावं. वेगवेगळ्या विषयाचे ग्रंथ आपल्या संग्रहात असले पाहिजेत. विविध वर्तमानपत्र वाचा, प्रत्येक वर्तमानपत्राची एक दिशा असते, अग्रलेखाचा त्यांचा एक नमुना असतो. प्रत्येक अग्रलेख विशिष्ट विचारधारेवर आधारलेले असतात आणि हे जे अग्रलेख असतात त्या अग्रलेखामधले जे शब्द असतात ते तोलून मापून अगदी व्यवस्थित त्याची मांडणी संपादक महोदयाने केलेली असते. आणि अग्रलेखाचं जरी आपण वाचन केलं तरीही आपल्याला तो अग्रलेख कुणी लिहिला असेल, त्याची लेखनशैली काय आहे, त्याच्या लेखनाची ढब काय आहे, त्यांच्या लेखनाची लकब काय आहे, हे आपण लगेच सांगू शकतो. एखादा लेखक आवडीचा होतो म्हणजे काय, त्या लेखकाने वापरलेली जी शब्दरचना आहे, वाक्प्रचार आहेत, सुटसुटीत वाक्य आहेत, भर देणारी काही वाक्य आहेत आणि आपल्याला आकर्षित करून घेणारी काही वाक्य आहेत, याच्यावरून आपल्याला त्या लेखकाच्या आवडीचा अंदाज येतो आणि आपण लेखकाच्या लेखनाच्या प्रेमात पडतो.
वि स खांडेकर म्हटल्याबरोबर ययाती आपल्याकडे येते. शिवाजी सावंत म्हटल्याबरोबर छावा कादंबरी आठवते आपल्याला. म्हणजे काही काही व्यक्तिमत्व असे आहेत. नटसम्राट म्हटले की आदरणीय तात्यासाहेबांची आपल्याला आठवण होते. आणि वेगवेगळ्या अशा आपल्या भाषेमध्ये रचना झालेल्या आहेत, अमर झालेल्या आहेत आणि मग त्याच्यापासून आपल्याला जीवन समृद्ध बनवायचं आहे. आणि हे जीवन समृद्ध बनवित असताना आपल्याला पुढचा एक लाभ मला सांगायला आवडेल की आपल्या विचाराला चालना मिळते. आपले विचार कशातून तयार होतात? आपण ज्या स्वरूपाचं वाचन करतो, ज्या लोकांच्या संगतीमध्ये बसतो, ज्या विषयांची आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये अत्यंत गरज असते, निकड असते, ज्या विषयाशी निगडीत आपलं काम असतं. आपण आर्थिक क्षेत्रामध्ये असाल तर आर्थिक क्षेत्रातल्या ग्रंथांचं आपण वाचन केलं पाहिजे. आपण सामाजिक क्षेत्रात असाल तरीही आपला चौफेर वावर जसा समाजात असतो त्याप्रमाणे आपण वाचनाने आपलं विचार विश्व हे समृद्ध केलं पाहिजे. त्याबरोबरच वाचनाने आणखीन काय होतं, एकदा आपण वाचनाला बसलो की आपली एकाग्रता वाढते, एकरूपता वाढते. मला या ठिकाणी सुंदर प्रसंग सांगावा असा वाटतो. लोकमान्य टिळक यांच्या जीवनातला अतिशय मला आवडलेला असा प्रसंग आहे. त्यांना गुडघेदुखीचा त्रास सुरू झाला होता. तेव्हा मग त्यांच्या मित्रांनी त्यांना सांगितले की आपण वैद्यराजाकडे जाऊयात आणि आपल्या जखमेचं जे काही शल्य आहे ते आपण शोधून काढण्याचा प्रयत्न करूयात. सगळे वैद्यराज त्यांच्याकडे आले आणि त्यांनी सगळी तपासणी केल्यावर त्यांच्या लक्षात आलं की हा गुडघेदुखीचा आजार आता बळावलेला आहे, त्याच्यावर शस्त्रक्रिया करणे जरुरीचे आहे. आणि मग लोकमान्य टिळकांना सांगण्यात आलं की आता आपल्याला शस्त्रक्रिया करणं गरजेचं आहे आणि मग त्याच्यासाठी तुम्हाला काही काळ बेशुद्ध करावं लागेल, आपल्या भाषेमध्ये भूल द्यावी लागेल. आणि अशा प्रकारची भूल देत असताना तुम्हाला मग काही कळणार नाही, भान असणार नाही, जाणीव होणार नाही. तेव्हा लोकमान्य टिळक म्हणाले, मला तसं काही करू नका म्हटले, तुम्ही एक काम करा म्हटले, दुसरं तर आमच्याकडे औषध उपलब्ध नाही म्हटले, ते वेदना होतील म्हटले. ते म्हणले मी सांगतो तसं करा, मला गणिताचा एक ग्रंथ आणून द्या म्हटले, मी गणित सोडवू लागेन आणि गणित सोडवता सोडवता मी जेव्हा असा त्याच्यात गुंगून जाईन, रममाण होईन आणि मग माझ्या लक्षात येणार नाही की माझ्या शरीराला काही व्याधी आहे, काही वेदना आहेत, याच्याकडे मला जाता येणार नाही. मग वैद्यांनी आपलं काम सुरू केलं. त्यांच्या हातामध्ये गणिताचा ग्रंथ देण्यात आला. वैद्यांनी शस्त्रक्रिया करायला सुरुवात केली आणि हळूहळू हळू काही काळ गेल्यावर वैद्यराजांचं काम संपलं तरीही लोकमान्य टिळकांचं लक्ष त्या गणिताच्या पुस्तकाच्या बाहेर आलेलंच नव्हतं. इतके ते तल्लीन झाले होते. आणि मग त्यांना हलवून सांगावं लागलं, आदरणीय लोकमान्यजी, आपल्या गुडघ्यावर आम्ही यशस्वीपणाने शस्त्रक्रिया केलेली आहे. म्हणजे एकाग्रता जर साधावयाची असेल तर आपल्या जीवनामध्ये वाचन असलं पाहिजे. आवडती कादंबरी असेल, आवडता काव्यसंग्रह असेल, काही काही ग्रंथ असे असतात की एकदा हातात घेतले की ते शेवटचं पान झाल्याशिवाय आपण सोडू शकत नाही. असे काही अनेक ग्रंथ माझ्या जीवनामध्ये आलेले आहेत. आणि मग त्याच्याशिवाय आणख्याला आणखीन आपल्याला जर सांगायचं झालं तर मेंदूची जी कार्यक्षमता आहे ती वाढीस लागते. आपल्या मेंदूला जे अन्न आहे ना, जसं शरीराला अन्नाची गरज आहे तसा मेंदू ॲक्टिव्ह होण्यासाठी, तल्लख होण्यासाठी, कार्यक्षम होण्यासाठी त्याला वाचनाची गरज आहे. आणि अशा प्रकारच्या वाचनाची गरज आहे की मेंदूला तो एक खुराक झाला पाहिजे, त्याला ते अन्न झालं पाहिजे. म्हणून वाचनाकडे येत असताना आपल्याला या सगळ्या गोष्टीवर मात करायची आहे. आणि जाता जाता मला एक शेवटचा महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे. आज आपण एकविसाव्या शतकामध्ये आहोत आणि या शतकामध्ये मानसिक व्याधी, मानसिक रोग याचे प्रमाण वाढलेलं आहे. आणि शेवटचा महत्त्वाचा भाग मला सांगायचा आहे, एकटेपणावर मात करण्यासाठी वाचन महत्त्वाचं आहे. आज आपल्या हातामध्ये मोबाईल आहे, पण आपण एकटे आहोत, समाजात आहोत, लाख लोकांमध्ये आहोत, तरी पण आपण एकटे आहोत. आणि या एकटेपणावर जर आपल्याला मात करायची असेल तर आजपासून, आत्तापासून आपण वाचनाला प्रारंभच केला पाहिजे, वाचन सुरूच केलं पाहिजे. थेंबे थेंबे तळे साचे. पंधरा मिनिट आपल्याला वेळ काढायचा आहे, जास्त वेळ काढायचा नाही. तुम्ही पंधरा मिनिटापासून सुरुवात करा आणि मग हळूहळू आपल्या लक्षात येईल की पंधरा मिनिटाचे दोन तास कधी झाले, दिवसातले तीन तास कधी झाले, दररोज सात दिवसामध्ये एखादा ग्रंथ कधी संपला हे आपल्या लक्षातच येणार नाही. आणि मग काय करा, एक मी आपल्याला गणित देतो आणि मी माझा व्हिडिओ या ठिकाणी थांबवत आहे. एकूण ग्रंथाची जी पानं आहेत त्याला सातने भागा, सात या संख्येने भागा आणि मग त्या भागाकारामध्ये अशी एक तुम्हाला गंमत मिळेल, किंवा एकूण जे पानं आहेत त्या पानाचे एकूण पानाचे सात विभाग करा, सातच भाग करा. मग ते दिवसाचे सात विभाग असतील, आठवड्याचे सात वार असतील, त्याच्या ठिकाणी त्या ग्रंथाचं वाचन केलंच पाहिजे. आणि अशा प्रकारच्या वाचनाने आपण आता सुरुवात करणार आहोत आणि लागलीच आपण वाचनाकडे जाणार आहोत. आज आपल्याला वाचनाचे काही महत्त्वाचे वाटलेले फायदे मी या ठिकाणी आपणासमोर ठेवलेले आहेत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कळवा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.